आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक. ज्येष्ठ साहित्यिक आणि शिक्षणतज्ज्ञ के जी भालेराव यांच्या सेवापूर्ती निमित्तानं संगमनेरमध्ये भव्य सेवापूर्ती गौरव सोहळा आणि कार्यकर्ता विशेषांक प्रकाशन आयोजित केलं गेलंय. हा सोहळा रविवारी नऊ नोव्हेंबरला सकाळी दहा वाजता मालपाणी लॉन्स, कॉलेज रोड, शेतकी संघ पेट्रोल पंपासमोर पार पडणार आहे. भालेराव यांचा सत्कार आणि कार्यकर्ता विशेषांकाचं प्रकाशन ज्येष्ठ पत्रकार आणि विचारवंत निरंजन टकले यांच्या शुभहस्ते पार पडणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुप्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट संघराज रुपवते असतील, तर प्रमुख उपस्थितीमध्ये माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, वंचित बहुजन आघाडीच्या प्रवक्त्या उत्कर्षा रुपवते, राष्ट्रसेवा दलाचे अध्यक्ष राजा कांदळकर यांची देखील उपस्थिती असणार आहे. के जी भालेराव हे शिक्षण, साहित्य आणि सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी ओळखले जातात. त्यांनी अध्यापन क्षेत्रामध्ये दीर्घकाळ काम करत अनेक विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये ज्ञानाचा दीप पेटवलाय. सामाजिक जाण, प्रखर विचार आणि वास्तवदर्शी लेखनातून त्यांनी समाज प्रबोधनाचं काम केलंय. ग्रामीण भागातील विषमता, शिक्षणातील अडचणी यावर त्यांनी नेहमीच ठाम भूमिका घेतली आहे. त्यांच्या विचारशील लेखनानं आणि कार्यकर्तृत्वानं संगमनेर तालुक्यातील अनेक चळवळींना प्रेरणा दिली. त्यांच्या जीवन प्रवासावरील आधारित कार्यकर्ता हा विशेषांक समाजमनाला प्रेरणा देणारा ठरणार आहे. कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाचं आयोजन देखील केलं गेलंय. सर्वांनी सहकुटुंब हजर राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन के जी भालेराव सेवापूर्ती गौरव समिती यांच्या वतीनं केलं गेलंय.
मी अनिरुद्ध कचरू भालेराव. येत्या नऊ तारखेला माझे वडील के जी भालेराव सर यांचा सेवापूर्ती गौरव समारंभ मालपाणी लॉन्स येथे सकाळी दहा वाजता आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती ज्येष्ठ पत्रकार व विचारवंत माननीय निरंजन निरंजन टकले साहेब, त्याचप्रमाणे कार्यक्रमास कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट संघराजजी रुपवते साहेब, तसेच महाराष्ट्राचे माजी महसूल मंत्री माननीय बाळासाहेब थोरात, आमदार सुधीरजी तांबे, त्याचप्रमाणे उत्कर्षाताई रुपवते व राजाभाऊ कांदलकर हेही या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहे. मी माझ्या परिवाराच्या वतीने माझ्या वडिलांवरती वडिलांसोबत प्रदीर्घ काळ सोबत राहिलेले त्यांचे सहकारी, त्याचप्रमाणे विचारवंत लेखक, सामाजिक क्षेत्रात त्यांच्यासोबत का काम करणारे कार्यकर्ते या सर्वांना आमंत्रण देतो. आपण नऊ तारखेला सकाळी दहा वाजता मालपाणी लॉन्स येथे भेटूया.
आपल्या चळवळीमध्ये काम करणारे एक सक्रिय सहकारी म्हणून के जी भालेराव सरांकडे आपण सगळे बघतो. एक शिक्षक, एक लेखक आणि चळवळीमधला एक धडपडा कार्यकर्ता असा आपण त्यांच्याकडे बघतो. तीस पस्तीस वर्षाच्या एका प्रदीर्घ सेवेनंतर ते आता रिटायर होत आहेत. खरं तर कार्यकर्ता कधीच रिटायर होत नसतो, पण शैक्षणिक क्षेत्रातून ते ऑफिशियली रिटायर होत आहेत आणि बहुजन शिक्षण संघाच्या आपल्या या सगळ्या परिवारात त्यांनी जे कामकाज केलेलं आहे, मुलांना एका पिढीला घडवण्याचं जे काम त्यांनी केलंय, त्या सगळ्या कामाचा एक गौरव करण्यासाठी म्हणून येत्या नऊ नोव्हेंबरला संगमनेर येथील मालपाणी लॉन्स येथे सकाळी दहा वाजता त्यांच्या सेवापूर्ती गौरव कार्यक्रमाचं आयोजन आपण करत आहोत. त्या कार्यक्रमासाठी खास आपल्या सगळ्यांसाठी एक वैचारिक मेजवानी घेऊन निरंजन टकले हे जे ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि गेल्या काही वर्षांमध्ये त्यांची सडेतोड पत्रकारिता आणि त्यांचे जे सगळेच एकूण मांडणी आहे ती आपण सगळे बघत आहात. निरंजन टकले हे त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर बहुजन शिक्षण शिक्षण संघाचे कार्यकारी विश्वस्त ॲडव्होकेट संघराजजी रुपवते, माजी मंत्री नामदार बाळासाहेब थोरात आणि इतरही मान्यवर त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. माझी विनंती राहील, आपण सगळे जे ह्या चळवळीशी बांधिलकी सांगतात, जे वैचारिक बांधिलकी या सगळ्याच समतेच्या चळवळीशी सांगतात, त्यांनी या कार्यक्रमासाठी जरूर उपस्थित राहावं. नऊ नोव्हेंबर सकाळी दहा वाजता मालपाणी लॉन संगमनेर येथे आपण भेटूया.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.